राज्यात पावसाचा कहर. नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये संततधार पाऊस. राज्यात पावसाने मोठा कहर केला आहे. गेल्या दोन दिवसांपासून नाशिकमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गंगापूर धरणातून आठ हजार चारशे चोवीस क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोल्हापूरमध्ये मुसळधार पावसामुळे राधानगरी धरणाचा स्वयंचलित दरवाजा उघडला असून भोगावती नदीत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कसबा बावडा परिसरात वडणगे कसबा बावडा मार्ग बंद झाला आहे. गोदावरीला यंदाच्या पावसाळ्यातील दुसरा पूर आल्याने रामकुंड गोदा घाटावरील मंदिरे व बुधा घाटावरील छोटे पूल पाण्याखाली गेले आहे. प्रशासनाने रामकुंड परिसरातील दुकाने सुरक्षित स्थळी हलवली आहेत. पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता असून गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुण्यातही पावसाने जोर पकडला आहे. भिडे पूल पाण्याखाली गेला आहे आणि खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात पस्तीस हजार तीनशे दहा क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाण्याचा विसर्ग वाढण्याचा इशारा देण्यात आला आहे. डेक्कन भागात झेड ब्रिज पाणी भरल्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड तालुक्यातील अंजनासागरमध्ये प्र प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात तीन दिवसांपासून जोरदार पाऊस होत आहे. अंजना नदीला पूर आल्यामुळे पळशी व देवपूळ गावांशी संपर्क तुटला आहे. धाराशिव जिल्ह्यात वाशी, कळंब, तुळजापूरसह विविध भागात पावसामुळे संपर्क तुटले आहेत. राज्यात पावसाचा जोरदार प्रभाव पूरस्थिती निर्माण झाली असून राधानगरी धरणाचेही स्वयंचलित चार दरवाजे उघडले असल्यामुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असल्याने प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.